नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माढा लोकसभा मतदारसंघात महायुतीतील भाजपचे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर अधिकृत उमेदवार आहेत. माळशिरस तालुक्यातील महाळुंग येथील मुस्लिम, बुद्ध अशा विविध समाजाच्या बांधवांनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी महाळुंगच्या यमाईदेवी मंदिराचे प्रलंबित प्रश्न सोडवले, तसेच विविध रस्त्यांची कामे केली, अनेक विकास कामे केली, त्यामुळे आम्ही त्यांनाच मत देणार अशा प्रतिक्रिया महायुतीतील अनेक पक्षांच्या कार्यकर्त्यांनी दिल्या आहेत. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात ते काय म्हणतायत.
आज आपण महाळुंग नगरपंचायतमध्ये आलेलो आहे आणि हे महाळुंग जे गाव आहे हे गाव माळशिरस तालुक्यामध्ये जर असलं तरी हे माढा विधानसभा मतदारसंघामध्ये येतं आहे आणि आता माढा विधानसभा मतदारसंघ हा माढा लोकसभा मतदारसंघामध्ये येतोय. त्यामुळं आपण या महाळुंगमधील जे काही या ठिकाणी नगरपंचायतीचे पदाधिकारी आहेत, ग्रामस्थ आहेत, आपण त्यांच्याकडूनच या माढा लोकसभेविषयीचं जाणून घेऊया. अं, नमस्ते, आपलं नाव सांगा.
नमस्ते, मी राहुल रेडे.
बरं बरं. आता सध्या काय आहे म्हणून महाळुंग नगरपंचायतमध्ये आपण?
आता सध्या मी नगरसेवक आहे आणि राष्ट्रवादीचा गटनेते.
बरोबर. आता ह्या निवडणुकीच्या ह्याच्यामध्ये नेमकी तुमची काय भूमिका राहणार आहे?
आता आमची भूमिका अशी आहे की आम्हाला निंबाळकर साहेबांनी ज आमच्या देवीसाठी जवळजवळ पाच ते सहा कोटी रुपये निधी दिलेला आहे आणि इतर जी काय बाकीचं काय आहे एक कोटी दोन कोटी रुपये निधी दिलेला आहे. त्याच्यामुळं आम्ही त्यांच्याच अं, पाठीमागं आम्ही आहे.
तुमचाही विधानसभेला नेमकं कुणाकडे कल कसा राहतो?
आमचा आमचं जे आहेत आमचे नेते बबनदादा आहेत. जी बबनदादा सांगतील आम्ही त्या त्याचप्रमाणे आम्ही काम करणार.
बरोबर. साधारण ह्या महाळुंगमधून तुम्ही आता सध्या माळशिरस तालुक्यामधलाच रणजितदादांच्या विरोधात उमेदवार आहे, तर तुम्ही नेमकं रणनीती कशी आखणार आहे, काय तुमचं?
आमची रणनीती असं आहे की आम्हाला बबनदादाच्या माध्यमातून आम्हाला निधी भरपूर आलेला आहे. जवळजवळ प- पंधरा ते सोळा कोटी रुपये बबनदादांनी निधी निधी दिलेला आहे. त्यांनी जी सांगेल तेच आम्ही काम करणार. भले तिकडे दगड को- कोण उभा असणार, जी बबनदादा सांगतील आम्ही त्याच पद्धतीने आम्ही काम करणार.
आता या महाळुंगच्या देवीचा प्रलंबित प्रश्न होता तो सोडवलेला आहे, त्याच्यामुळं आसपासच्या लोकांच्या मनामध्ये सुद्धा एक रणजित नाईक निंबाळकरांविषयी आत्मीयता निर्माण झाली.
हम्म, हम्म, हम्म. हो हो,
मग तुम्ही ह्या महाळुंगमधून मताधिक्य देणार का?
शंभर टक्के देणार, शंभर टक्के मताधिक्य देणार आम्ही. का तर इतक्या चाळीस वर्षाचा प्रश्न होता, चाळीस वर्षापासून जे प्रश्न होता ते कोणालाच मिटलेला नाही. ते रणजित नाईक निंबाळकरांनी तो तो प्रश्न मिटवला.
त्याच्यामुळे त्यांच्या मागं जाणं ही स्वाभाविक आहे.
आणि जाणार असा.
जाणार.
आपण पाहिलं की हे राहुल रेडे ते राष्ट्रवादीचे जरी असले तरी ह्या महाळुंगचे एक गटनेते म्हणून आहेत आणि ज्यांनी या महाळुंगच्या इतिहासामध्ये एक दैदिप्यमान काम केलं असं पुंडलिकभाऊ रेडे पाटील यांचे ते चिरंजीव आहेत, त्यांच्या त्यांनी भावना देखील आहेत. या ठिकाणी आता हे मौलाभाई पठाण आहेत, पुढे या. तर या निवडणुकीमध्ये तुमची नेमकी कशी भूमिका राहणार?
निवडणूक थोड्या वेळ बाजूला ठेवू. पहिल्यांदा जो मुद्दा आहे, महाळुंगचं जे कुलदैवत आहे, ह्या कुलदैवतासाठी खूप गावकरी आणि खूप पुढारी इतके अब्दून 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 राहिले, पण मंदिराच्या कामासाठी काही कोण बिचारा पुढं आला नाही. अगदी आमची ह्या दोन वर्षात समोरच्या व्यक्तीची गाठ पडली आणि आम्ही सगळीजण मिळून गेल्यावर आम्ही त्यांना सांगितले आम्ही राष्ट्रवादीचे आहे. ते म्हणले आम्हाला राष्ट्रवादी वगैरे नाही, तुम्ही माणूस म्हणून माझ्याकडे आलाय, तुमचं काम सांगा. जेव्हा त्यांना काम सांगितलं त्यावेळेला त्यांना कामाचं स्वरूप ऐकलं आणि मला वाटतं दीड दोन महिन्यातच हा मा प्रश्न अगदी पुरातन खात्याचे मंत्री होते, त्या मंत्र्याची बैठक लावली आणि तिथून बैठक लावल्याच्या नंतर आम्ही इथे येईपर्यंत सगळे पुरातनचे अधिकारी मंदिरापाशी होती. मग आम्ही सगळे गावकरी जमून त्यांचं सगळ्याचं स्वागत बी केलं आणि एवढा मोठा प्रश्न ज्यानं सोडवला आहे, आता ते कुणाचे आहेत, कुठल्या पक्षाचे आहेत काय आम्हाला माहीत नाही. आमचा नेता बबनदादा आहेत, बबनदादा नेता असल्यामुळं बबनदादा जे सांगतील ते आम्हाला सगळ्याला बाइंडिंग राहील. त्यामुळं आम्ही येत्या निवडणुकीत बबनदादाचा आदेश काय आहे ते मानून आम्ही आपलं का गावाचं काम करू.
आता या ठिकाणी स्थानिकचा उमेदवार आहे तालुक्यातला, तुमचा विधानसभेला वेगळा, परंतु पंचायत समिती जिल्हा परिषदला त्यांच्या समवेत निवडणुका असते, त्या गावामध्ये बी हे आहे, तर तुम्ही सामोरं जाताना नेमकं कसं जाणार खरं?
आता आम्हाला काय त्रास झाला आहे गेल्या वर्षी दीड वर्षात गावाला, आम्ही बी त्यांना मानतच होतो ना, मानत नव्हतं असं कुठं होतं, पण त्यांना वैयक्तिक नगरपंचायतचं इलेक्शन असू द्या किंवा बाकीचं काय असू द्या, वैयक्तिक आमच्या गटाला त्रास झाला आणि त्रास झाला म्हणून नाही, पण आज भाऊच्या नंतर आम्ही सगळे गोळ्या मिळालं भाऊंचं अस्तित्व पुढे टिकवायसाठी हे करत असताना आम्हाला तालुका लेवलच्या लोकांना आम्हाला अपेक्षित नाही की त्यांना आम्हाला मदतच करावी अशी, पण कमीत कमी बोलता नाही आलं तर कमीत कमी बघायची तर भूमिका घेऊन कालच्या नगरपंचायतमध्ये त्यांना रोल निभवायला पाहिजे होता, तसं काय आम्हाला दिसलं नाही. तरी बी आम्ही आमच्या पार्टीचे सहा नगरसेवक निवडून आले, काय नगरसेवक आमचे दोन चार पाच मतांना पडले, त्यामुळं आम्ही आमच्या आईसाहेबांच्या आशीर्वादानं आम्ही ह्याच्यावर समाधानी आहे.
आणि निश्चितपणे तुम्ही रणजित निंबाळकरांना या महाळुंगमधून लीड देणार असा तुमच्या बोलण्यावरून विश्वास.
आता हा एकंदर तुम्ही बघताय सगळी गावची परिस्थिती, मी एकल्यानं सांगू जा उपयोग नाही. सगळ्या लोकांना असं ठरवलं की जी अस्मिता होती त्या अस्मितेला टिकवायचं असेल तर त्या माणसाचं काम. आता थोडंसं मला बोलायला अवघड जातंय, भाजप म्हणलं की थोडंसं आमचं, पण आम्ही ते ठेवलंच नाही. वैयक्तिक निंबाळकर साहेब वैयक्तिक माणूस इतका चांगला आहे की आमचे संपर्क आल्यावर आम्हाला कळालं. ह्याच्या पूर्वीच आलं असतं तर अजून आमचं मागच गावाचं काम विकासाला लागलं असतं आणि अजून विकास कामं झाली असती. त्यामुळं आम्ही तालुक्यातला म्हणताय तुम्ही, पर तालुक्यातला म्हणताय, आम्हाला काय त्याच्याशी देणं घेणं नाही. पण जे आम्हाला ज्यानं मदत केली त्या मदतीचं उतराय म्हणून आईसाहेबाच्या चरणी नतमस्तक होऊन आम्ही त्यांचं काम इमानदारीने करू.
पान फोडून टाकूया. आपण पाहिलं की आता हे खरं मौलाबाई पठाण आहेत, मुस्लिम बांधव आहेत, त्यांच्या मनामध्ये खरं बऱ्यापैकी त्यांनी बोलून दाखवलं की आम्ही कमळाला मतदान नाही, परंतु विकास कामासाठी ज्यांनी काम केलं त्या माणसाला मतदान, अशी त्यांची भावना झालेली आहे. अजून या ठिकाणी विक्रमसिंह लाटे साहेब, आपलं पद सांगा.
मी विक्रम लाटे, अ, माझ्या मिसेस नगरपंचायतच्या विद्यमान नगरसेवक आहेत. गेल्या दीड वर्षाखाली अ, खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्याशी आमची मंदिराच्या विषयावर चर्चा झाली. त्यानंतर आम्हाला त्यांनी त्यांनी एका ठिकाणी बोलवलं. मंदिराविषयी चर्चा झाल्यानंतर त्यांनी आमची केंद्रीय मंत्र्यांशी अपॉइंटमेंट घेतली. त्या हिशोबाने आम्ही सर्व शिष्टमंडळ दिल्लीला गेलो आणि तिथं जाऊन एका दिवसात आमचा बेचाळीस वर्षाचा प्रश्न, प्रलंबित प्रश्न मार्गी लावला. नगरपंचायत महाळुंग श्रीपूरसाठी विकास विविध विकास कामांसाठी दीड कोटी रुपये निधी दिला. महाळुंग श्रीपूरला जोडणाऱ्या दोन मोठ्या राज्यमार्गांसाठी पाच पाच कोटी रुपये पी एम जे योजनेतनं खासदार निंबाळकरांनी दिलेले आहे. आणि असंख्य अजून विविध विविध विकास कामांची कामं चालू आहेत. वैयक्तिक लोकांची कामं खासदार निंबाळकर साहेब करतायत. त्यामुळं आमचं मत हे निंबाळकरांनाच जाणार आहे. आणि विशेष म्हणजे मंदिराचं काम केल्यामुळं सर्व गावातील लोकांच्या समाधानाच्या भावना आहेत आणि त्यावेळेस बरे प्रचंड मताने निंबाळकरांना मतदान.
या ठिकाणी खऱ्या अर्थानं हे महाळुंग नगरपंचायतमध्ये ह्यांच्या मंडळी नगरसेविका आहेत त्या, आणि हे देवीचे भक्त आहेत जुने, आणि ह्यांच्याकडे सुद्धा या ठिकाणी आपण भावना जाणून घेऊया. नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
आता हे निवडणुकीमध्ये तुमची भूमिका काय खरं?
भूमिका काय आमची रणजित निंबाळकर.
बर,
हां, सगळ्या गावकऱ्याला सांगणार, हात जोडून देवीचं काम केलं बाबा, आपल्याला कमळा मतदान करायचं हे ठरलंय. बाकीचा कोण मेंबर उभा आहे काय बघायची गरज नाही.
हे आमचं चालू आहे.
निश्चितपणे म्हणजे देवीच्या कामावर तुम्ही समाधानी आहे आणि त्यासाठी पुढं कोण आहे न पाहता रणजित निंबाळकरांचं कमाल.
आता निश्चित नाही. हा हा सांग. हा, ना ना पाहता निंबाळकर कमाल. हा.
नाव सांगा आपलं.
विठ्ठल शिंदे. मी दी सासवड माळी शुगर फॅक्टरीमध्ये नोकरीला आहे आणि मला असं वाटलं आज मी पंचवीस वर्षे बघतोय, कारण का आमच्या आईसाहेबाचा आज तागायत कुणी स्वार्थ केलेला नाही का, आम्ही नुसतं बघून जाणे, दर्शन घेणे, बस एवढंच काम केलं.
बर बर बर.
आज लहान आपल्या निंबाळकर साहेबांनी अतिशय उत्तम प्रगतीनं चांगलं प्रगतीचं काम जसं होतं तसं काम केलं त्यांनी आणि त्यांनाच आपलं मतदान आमच्या गावकऱ्यांना आपण सांगणार की मतदान कमळाला पाहिजे. धन्यवाद.
आपण पाहिलं का ह्या भावना अतिशय परखडपणे बोलते ती की ज्यांनी आमच्या आई साहेबांचा उद्धार केला त्यांच्याच पाठीशी ठाम राहायचं.
हे बोल की, हे नगरसेवक आहेत.
नाव सांगा.
मी जगदीश शिंगरे.
बर,
माझे वडील प्रभाग क्रमांक सतरामधून नगरसेवक आहेत, आता सध्या चालू.
आता बर,
आम्ही राहुल आप्पा यांच्या मार्ग मार्गदर्शनाखाली काम करत आहे आणि तसंच मौलाच्या पठाण आणि बाकीचे कार्यकर्ते असतील त्यांना त्याच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो. या चालू अ, इलेक्शनला आम्ही खासदार साहेबांना विजयी करण्यासाठी अ, रा दिवस रात्र एक करू आणि त्यांना मताधिक्य मिळवून देऊ व त्यांना विजयी करण्यासाठी प्रयत्न करू, एवढंच मी बोलून.
आपण पाहिलं की हे राहुल रेडे गटाचे आहेत, गट कोणता बी असू द्या, खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर यांना विजयासाठी रात्रीचा दिवस करू अशा पद्धतीनं. नाव सांगा.
सर्वांना पांडुरंग भोसले.
बर बर बर. आता काय ह्या निवडणुकीत तुमचं?
या निवडणुकीत आमच्या देवीचं काम केलेलं आहे, या माणसाला आम्ही सहकार्य भरपूर करणार काय. आणि साहेबाचा जे हुकूम आहे आठवले साहेबाचा, त्याच्याप्रमाणे आम्ही चालणार आहे. आम्ही कमळालाच मतदान करणार आहे. आर पी आयची काय लोक आहेत हे भरपूर, ते लोक घेऊन आम्ही मतदान करणार.
धन्यवाद. आपण हे पाहिलं की आर पी आयचे कार्यकर्ते आहेत आणि खऱ्या अर्थानं महायुतीमध्ये राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेबांना आणि आठवले साहेबांचा सुद्धा आदेश आहे. हा आदेश असून ह्या स्थानिक देवीचं काम केलेलं म्हणजे दुग्ध शर्करा योग आहे तुम्हाला कमळाला मतदान करण्यासाठी, अशा यांच्या भावना आहेत. निश्चितपणे या यमाई देवी म्हणजे हे ग्रामदैवत आहे, म्हाळुंगचंच नाही, या म्हाळुंगच्या पंचक्रोशीमध्ये असणाऱ्या ह्या यमाई देवीसाठी खऱ्या अर्थानं चाळीस दिवसाचा हा असणारा प्रलंबित प्रश्न खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी सोडवला आणि चाळीस वर्षाचा हा प्रलंबित प्रश्न सुटलेला असल्यामुळं ह्या महाळुंगकरांच्या आणि देवीच्या भक्तांच्या भावना आहेत त्या की त्यांना या निवडणुकीमध्ये मदत करायचं आहे. पुढचा उमेदवार आहे कोण हे न पाहता ज्यांनी खऱ्या अर्थानं काम केलं त्या कार्याच्या पाठीमागं राहायचं असा हा महाळुंगकरांचा निर्णय झाला आहे. निश्चितपणे तुम्ही सर्वजण आलात आणि तुमच्या ज्या काही प्रतिक्रिया भावना आहेत त्या त्या आम्ही समाजापर्यंत पोचवू. सर्व महाळुंगकरांचं आम्ही या ठिकाणी बारामती झटक्यामध्ये सहर्ष स्वागत करतो. राम राम मंडळी.